सर्वांना नमस्कार. कायदा माणसासाठी का माणूस कायद्यासाठी या विचारांना वाचा फोडण्यासाठी आपण उद्या गुरुवार दिनांक 7/12/2023 तीर्थपुरी येथून रॅली काढून 11 वाजता निघणार आहोत आणि घनसंगीमध्ये 12, 12:30च्या दरम्यान तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. तरी कृपया या विचारांना जे या <clears throat> ह्यो कायदा माणसासाठी का माणूस कायद्यासाठी हा विचार ज्यांच्यापर्यंत पोहोचला आहे, कृपया त्यांनी हजारोच्या संख्येने आपल्याला जायचं आहे आणि हजारोच्या संख्येने गेल्याच्या नंतर आपल्या जे मागण्या आहेत त्या लवकरात लवकर सरकार मान्य करेल अशी आपल्याला आशा आहे. आणि आपण सर्वजण मिळून 11 वाजता तीर्थपुरी येथून निघून 1च्या दरम्यान आपण निवेदन देणार आहोत. असा आपला गुरुवार दिनांक 7/12/2023 असा आपला प्रोग्राम आहे. तरी सर्वांनी यावे ही नम्र विनंती. नमस्कार.